शेतकरी बंधूंनो राम राम. शेतकरी बंधूंनो, आपण काय केलं तर की आहे तसंच पाचाटा सगट रुटर मारून आपलं शेत तयार केलं. तर काय झालं आहे, यंदा थोडा पाऊस लवकर पडला आहे आणि पाऊस लवकर पडल्यामुळं त्याच्यामध्ये तण उगून आले. तण बी काय जास्त नाही, थोडंफार तण आहे. मग म्हटलं मग नंतर समजा पाऊस बंद होऊन पुन्हा जून महिन्यामध्ये पेरणी होईल आणि तण आपल्याला काहीच अडचण करणार नाही. मग काय केलं तर मागं एक आपण व्हिडिओ द्यालता की ह्या बांधाच्या कडेनं चौबाजूनी आपण तणनाशक घेतलं होतं एक पाटाभर. मग सकाळी तणनाशक घेतल्याच्यानंतर संध्याकाळी वाळून गेलं गवत, त्यात काय अडचण नाही. पण पाऊस काय करायला लागला आहे की रोजच एक सटकरा यायला आहे इळाच्या पोटी, एक तर दुपारच्या पाऱ्यात नाही तर मग चार वाजता नाही तर संध्याकाळी सटकरा यायला आहे. मग सटकरा आल्यामुळं त्या तणाला पोषक वातावरण तयार झाले आणि पोषक समजा पाणी भेटायले, मग त्यामुळं तण बी निघायला लागले. गरमी बी खूप आहे, गरमीच्या आणि आबाळाच्या आकारानेच वाटतं आज शंभर टक्के सटकारा आल्याशिवाय राहत नाही. तर पूर्णपणे आपल्याला आता पेरणी करायची होती, पेरणी करायला ह्या पाचटीची काहीच अडचण नव्हती. पण काय होणार आहे, ह्या रानामध्ये रासण्या होत नाहीत, म्हणजे पेरणीच्या पाठीमागं आऊत चलत नाही. मग आऊत नाही चालल्यामुळं ते नवीन निघणारं तण वेगळंच आहे, पण जे जु जुनं तण आहे का ते सोयाबीन उगायच्या अगोदरच हे तण वर येईन आणि पुन्हा आपल्याला तणनाशकला खर्च करावा लागेल, नाही तर उपटतण करावं लागेल, नाही तर खुरपणाला खर्च करावा लागेल. तर तत्पूर्वी त्याच्या अगोदरच आपण काय केलं आहे, आता दिसतं तण समजा तुम्हाला मी दाखवतो. आता हे दिसतं तण आहे समजा हे, आता हे तण का जास्त नाही, पण जेवढं डोळ्याने तण दिसतंय का तर जे आपल्याला डोळ्यानं दिसत नाही का ते बी तण तितकंच आहे. म्हणजे शंभर टक्के द्या सोडून समजा ह्या रानामध्ये, पण पन्नास टक्के तण आहे. आता डोळ्याने कोणतं दिसत नाही, हे बघा हे नवीन निघलं आहे बघा तण, हे बघा हे बारकं तण आहे. तर आपण काय केलं आहे ह्या ह्या रानामध्ये, आता हे बारकं तण आता हे लांबून दिसत नाही, पण ह्याला पाव पावसाचं पाणी एक सटकारा भेटल्यानंतर शंभर टक्के हे वर येणार आहे. तर आपण काय केलं आहे, ह्या बांधाच्या पलकून ह्या शेतामध्ये आता नवीन एक पाळी आली, आवता आवताच्या पाळीवानीच त्या ट्रॅक्टरच्या मागं तीन सऱ्या ते हाणून बघितले. आता ते हाणून बघितल्यानंतर आता ते तास लांब आहे बघा तुम्हाला दाखवायला, पुन्हा हिडो मोठा होईल. त्यांनी काय व्हायले, रान काळं व्हायले, व्यवस्थित दिसायला लागलं आहे, पण ते फरकत आहे. आता फरकणं साहजिकच आहे. फरकत आहे कशामुळं, ह्या पाचाटाचं ह्या ऊसाचं ह्याचं त्याला वसन लागत आहे आणि ते फरकत आहे. मग दुसरं एक तास काय केलं इकडं आपण रोटर ह्या रानामध्ये रोटरचं तास हाणलं आहे. तर रोटरचा तास हाणल्याच्यानंतर सगळ्यात भारी आपल्याला रोटरचं वाटलं आहे पाळीपेक्षा. कारण कशामुळं की रोटर काय करणार आहे, चटरान उलतं पालतं घो घोळसून घेणार आहे. एका एक भुईट्या पाळी धरा समजा, उपाट्या जाऊ द्या, पण एक आवताची भुईट्या पाळी. मग त्याच पाळीबरोबर दुसरा फायदा आपला कोणचा होणार आहे, आपल्या शेतामध्ये पाचट आहे. कळत न कळत आता जे जमिनीमध्ये आता ओल झालेली बघा, तयार ओल झालेली तुम्हाला थोडक्यात उकरून दाखवतो मी. ओल झालेली आणि त्या ओलीमध्ये जे काय खाली पाचट आहे का ते पाचट तर गेलंच म्हणायचं, म्हणजे ते हेच झालं.
सरदून त्याचं नायनाट झाला त्या पाचाटाचा. हे बघा, ही अशी ओल आहे, म्हणजे एकदम चिखलासारखी ओल आहे. आणि पेरणी अजून बी तुम्हाला सांगतो वीस जूनच्या आसपास होईन असा अंदाज आहे बरं का आपला. पेरणी पस्तोर जाईन. आणि जे वरचं पाचट आहे का, वरचं पाचट ह्याच्यामध्ये बी किती बी नाही म्हणलं तरी, आता उदाहरणार्थ हे पाचट आहे, ह्याचे दोन तुकडे करणारच आहे ते, म्हणजे ह्याच्यापेक्षा पन्नास टक्के बारीक पाचट होईन. पाचट बारीक होऊन एखादं मोठं टिपरू आहे का ऊसाचं, एखादं फूट दीड फुटाचा, त्याचा बी तुकडा होणार आहे. तसा पाळीनं होणार नाही, रुटरनं जसा होईन का तसा पाळीनं होणार नाही. मग आपण काय केलं आहे, रुटर मारण्याचा निर्णय घेतला आहे. आता उदाहरणार्थ समजा जरी पाळी जरी लावायची म्हणलं आपल्यापाशी बैल आहेत, बैल आहेत आवत आहे सगळे आपल्याला पक्षी आवत हाणणाऱ्या रोज करीत लावायचं काम आहे. हां, आता ही पट्टी जी पाहू शकतात का, ही पूर्णपणे ही दोन एकरची पट्टी. तर दोन एकरच्या पट्टीमध्ये दोन जरी आवतं धरले का शंभर टक्के होणार नाही. म्हणजे उदाहरणार्थ एक एकर पाळी होणार नाही, पण तरी पण एक एकर पाळी धरू, मग त्यांचा खर्च आपल्याला किती होणार आहे, एक हजार रुपये खर्च होणार आहे त्यांचा. पाचशे रुपये रोजगार सुरू आहे आमच्याकडे. हां, तुमच्याकडे किती रोजगार आहे कमेंटमध्ये नक्की सांगा. हजार रुपये खर्च होणार आहे. आणि रुटरला आपण रुटर जरी धरलं तर त्याचे डबल पैसे लागणार आहेत, किती, दोन हजार रुपये खर्च होणार आहे. मात्र रुटर मारल्यामुळं पाचाटाचा भोगा होणार आहे. पूर्णपणे जमीन आहे का त्या आपल्या बुडकीत का टिपरं ह्याचा बी भोगा होणार आहे. आणि जे गवत आहे का ते मोठं गवत मरणार आहे, बारीक सारीक गवत आहे का त्याच्या बी चिंदड्या उडणार आहेत आणि रान आपलं पेरणी योग्य होणार आहे. एक डबल खर्च झाल्याच्यानंतर. हां, तर पाळीपेक्षा ते चांगलं आहे, तर ते निर्णय आपण घेतला आहे आणि काम चालू केलं आहे. आता चालू केल्याच्यानंतर होतं आहे कसं ते मी तुम्हाला दाखवतो. हां, तर शेतकरी बंधूंनो एक गोष्ट लक्षात घ्या, हे जे शेत तुम्ही बघू शकतात का, ह्या शेतामध्ये ह्या शेतापेक्षा तण बी जास्त होतं, तण तर तण जास्त होतं. आणि काय मेळ झाला काय की मिशननी ऊस गेलेला होता, इकड्यापेक्षा इकडं ऊस बी जास्त होते. आता काही मातीमध्ये बुजले असते आणि ती गोष्ट सोडून द्या, पण डोळ्याला दिसायला वरचं समजा वरचं काहीच राहिलं नाही बरं का. पूर्णपणे पा पाचट मातीत कालवलं आहे, टिपराचा बी भुगा झाला आहे. आणि पेरणीला पेरणी यंत्र बैलाचं त्याचा बी व्हिडिओ नक्की देऊ, तुम्ही एक खाली कमेंट करीत जा, म्हणजे मला बी ठेपा गवसत आहे की तुम्हाला काय बघायला आवडेल. हा, तर पेरणीला काहीच अडचण येणार नाही बरं का. हां, रासनीला येईन, रासनीला शंभर टक्के येऊ शकते, पण पेरणी तुमची जे हे आहे का पेरणी यंत्र एकदम मोकळं फळफळ चालणार आहे बरं का. आणि हे जे आज जे खर्च व्हायला आहे का हे बी सार्थकी लागणार आहे. आता हे रूटरचं काम मी तुम्हाला दाखवतो. हे बघा, हे बघा पाहू शकता तुम्ही, एक चार इंच म्हणा सहा इंच म्हणा आपल्या भुईट्या पाळीवाण्यात एखादा खाली उकरत नाही इतकं रान. हे बघा, हे इतकं रान होत आहे, एक ईदभर भरायला लागले. आता वरचं हे बघा, हे हे जे उकरलं आहे का ओली तिली राहीन समजा हुकून मातीमध्ये गेलेलं, मातीमध्ये कालवायलं. हे एक आपल्याला काय केलं तर माहिती का, डबल रोटर जे हाणायचं होतं का, एक रोटर आपण वाचविलं होतं कारण मातीमध्ये चाललं आहे म्हणून. ते रोटर आता कमी आलं, त्या रोटरमुळं गवत बी मेलं, पाचट बी ह्याच्यात घोळसून निघायला लागले मातीमध्ये, आणि थोडं आपल्या मनायोग्य काम बी होईल बरं का. आता समोर पाहू शकतात की ट्रॅक्टरचं काम सुरू आहे बरं का.
तर शेतकरी बंधूंनो, तुम्हाला काय वाटतंय काय नाही, तुमचं मनोगत खाली कमेंटमध्ये नक्की व्यक्त करा बरं का. तोपर्यंत राम राम. लवकरच आपण नवीन माहिती घेऊन भेटू. तर संपूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.